मांजर आडवी गेले की आपण त्याला अपशकुन मानतो. मित्रांनो, काळे मांजर दुर्दैवाचा फेरा आणते का याबाबत अजूनही अपशकुन असल्याचे मानले जाते. काळे मांजर दृष्टीस पडणे हा अपशकुन असल्याचे जगातील लक्षावधी लोक आजही मानतात. रस्त्यावरून जाताना मांजर आडवे गेली की ते दुश्चिन्ह मानले जाते. सर्वसाधारण मांजर आणि खास करून काळे मांजर अपशकुनी असते असे का मानले जाते हे आपणास माहीत आहे काय? मांजराला अशुभ समजणे हे खरे पाहता एक लोकभ्रम आहे. हा लोकभ्रम हजारो वर्षापासूनचा आहे. प्राचीन इजिप्तमधील लोक मांजराची पूजा करीत. त्याच्या पास्ट या देवतेचे धड हे मांजरासारखे होते. ही देवता नऊ वेळा जन्म घेते असा त्यांचा विश्वास होता. जेव्हा इजिप्तमध्ये एखादे काळे मांजर मरत असे तेव्हा त्यांचे मृत शरीर मसाला घालून राखून ठेवीत. इजिप्तमधील कब्रस्तानात अशा काळ्या मांजरांच्या हजारो ममी सापडल्या आहेत. मांजराला ठार करणे हा शिक्षापात्र गुन्हा मानला जात असे. अशा गुन्ह्याला देहदंडाची शिक्षा असे. अशा प्रकारे लोकांमध्ये काळ्या मांजराचे मोठे भय असे. मध्ययुगातील काळात चेटके आणि चेटूक करणारे वैद्यू गूढ औषधे तयार करण्यासाठी नेहमी काळ्या मांजराच्या सापळ्याचा उपयोग करीत. त्याचा परिणाम असा झाला की लोक काळे मांजर हे वाईट आहे असे मानू लागले. अशा प्रकारे अनेक शतकापासून लोक या लोकभ्रमामुळे दुःख सोसित आहेत. सत्य असे आहे की कोणतेही मांजर हे अपशकुनी नाही. हा प्राणी सुमारे पाच हजार वर्षापासून माणसाळलेला आहे.